हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 4 डिसेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. दुपारी 1:11 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वाषाढा नक्षत्र आहे. सायंकाळी 5:15 उत्तर आषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आजचा गंड योग आहे. दुपारी 1:56 वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी 1:11 वणिज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:03 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:59 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5:59 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे पूर्वाषाढा नक्षत्रे गंड योगे गरज करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरित क्षेद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी जवळच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी, क्षमा करा, दुपारी 1:11 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असल्यास धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 7, 14, 15, 20, 22, 23, 24 आणि 26. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 15, 17, 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 5, 6, 7, 15, 17 आणि 22. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 8, 11, 15, 23, 25 आणि 26. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 7, 11, 12, 15, 22, 23, 25 आणि 26. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 5, 6, 7, 11, 12, 14, 15, 20, 22, 23, 24 आणि 26. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7, 11, 12, 23, 25 आणि 26. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 4, 5, 6, 20. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 5, 6, 11, 12, 15, 16, 22, 23, 25 आणि 26. यामध्ये आपण मित्रांनो केवळ महादेवाच्या अवतारांची किंवा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडिताच्या माध्यमातून करू शकता देवकाळामध्ये आणि घरी किंवा मंदिरात. घरी करायची असेल शिवलिंगाची स्थापना तर आपणाला यासाठी काही नियम पाळावे लागतील. ते नियम काय आहेत हे पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावेत. शिवाय प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दररोज रुद्राभिषेक घेणे गरजेचे ठरते, अन्यथा मूर्ती प्राणप्रतिष्ठित असून देखील ती हळूहळू हळू त्यामधली ऊर्जा कमी होते मित्रांनो, आणि एक दिवस तिचे विसर्जन करावे लागते खंडित म्हणून. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपण आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. अन्यथा मित्रांनो, आपल्याला जर आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा काही नव्याने मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. मग तो गौण संकट व आपत्काळातील मुहूर्त असला तरी, कारण त्या मुहूर्तांमध्ये काहीतरी कमतरता असणार आहे आणि तीच कमतरता आपल्या फळामध्ये देखील मिळणाऱ्या असणार आहे आणि कदाचित विधीमध्ये काही बाधा येण्याची देखील शक्यता राहणार आहे. तेव्हा आपण या मुहूर्तांचा विचार करू नये मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो, कारण गंड योग आहे. दिनविशेष मित्रांनो, विनायक चतुर्थी आहे. जे गणेश भक्त धातूच्या मूर्तीचे गणेश भक्त, पार्थिव मूर्तीच्या नाही, जे गणेश भक्त या विनायक व्रताचे पालन करत असतील त्यांनी नियमात राहून आपल्या या व्रताचे पालन करायचे आणि उद्या हा उपवास सोडून आपण श्री गणेशाच्या चरणी आपली सेवा अर्पण करायची आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. दिवसभर आपण गणेश मंत्राचा जप करायचा आहे. जर अशौच आले तर मग मात्र केवळ मंत्र जप करायचा आहे मित्रांनो. पूजाविधीमध्ये काही भाग घ्यायचा नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. चतुर्थी श्राद्ध कर्म आहे. जर आपले कोणी पितर अर्थात पूर्वज कोणी या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म आपण करणे गरजेचे आहे मित्रांनो. घरी किंवा तीर्थक्षेत्री पंडिताच्या माध्यमातून विधिवत करणे आणि अपराह्न काळामध्ये करणे गरजेचे आहे. तेव्हाच आपली पितरसेवा ही संबंधित पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, पुरुष कुळदेवाच्या घटावर आज एकाच रंगाची तिसरी फुलांची माळ आपल्याला सोडायची आहे, हे लक्षात घ्या. सकाळी 11 वाजेच्या आत हे 5-6 दिवस आपल्याला हा नियम पाळायचा आहे. सकाळी 11 वाजेच्या आत आपली संपूर्ण पूजा संपायला हवी मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी 1:11 पर्यंत हजर आहे. त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेच्या आतच आपल्याला करावे लागतील आणि पुढे चालून ते बंद पडू नये याची पण काळजी आपल्याला घ्यायची आहे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. जे रेग्युलर आहेत आपले होम यज्ञ आपण कधीही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये राहू हा अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपले काम तो सफल होऊ देत नाही मित्रांनो, कामात यश देत नाही. त्यामुळे आपल्याला अन्य वेळेचा आधार घ्यावा लागेल, आपले कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा लागेल. होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये सध्या गुरु हा 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री राहणार आहे, हे लक्षात घ्या. आणि असा वक्री गुरु जो आहे गोचर, तो जसा आपल्या कुंडलीशी संबंधित आहे त्यानुसारच तो आपल्याला फळ प्रदान करणार आहे, हे लक्ष. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभू महादेव.